Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पाचव्या जागतिक लाईट हाऊस समुदायाचे अध्यक्ष आणि हनीवेल ऑटोमेशन इंडियाचे संचालक गणेश नटराजन म्हणाले की देशातील उद्योजकांसाठी स्वतःच्या हक्काचे व्यासपीठ तयार करून त्यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेले मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत अंतर्गत छोट्या आणि मोठ्या उद्योजकांना मोठी संधी उपलब्ध करून दिली आहे. संपूर्ण भारतातील उद्योजकांसाठी Mahesh industrial group M I G Pune स्थित एन जी ओच्या वतीने सहा आणि सात मार्च रोजी बालेवाडी येथे हॉटेल ऑर्किड या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रदर्शन आणि परिषद भरवण्यात आले. पुणेकरांना विनामूल्य पाहण्याची तर उद्योजकांना सहभागी होण्याची सुवर्ण संधी. नटराजन म्हणाले की दोन दिवस चालणाऱ्या स्मार्ट टेक परिषदेमध्ये देशभरातील तसेच महाराष्ट्रातील उद्योजकांना सहभागी होता येणार आहे. या परिषदेमध्ये उद्योजकांना विविध प्रकारे मार्गदर्शन करण्यात येणार. Computer and Media Dealers Association C M D A देखील एम I G C जोडले गेले आहेत. दोन दिवसीय conclave market access, sustainability, automation आणि इंडस्ट्री फोर पॉईंट झिरो आणि स्मार्ट टेक्नॉलॉजी या चार स्तंभावर आधारित आहे. एम एस एम ई आणि स्टार्टअपला जागतिक स्तरावर स्पर्धात्मक होण्यासाठी सक्षम बनवणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. उद्योजक, नवोन्मेषक आणि तज्ज्ञांना ज्ञान, साधने आणि उपाय सामायिक करण्यासाठी एक व्यासपीठ प्रदान करण्यासाठी एका तांत्रिक परिषदेचा समावेश होतो आणि उदयोन्मुख तंत्रज्ञान प्रदर्शित करण्याच्या संधी प्रदान करण्यासाठी परिषद भरवली आहे. उत्पादन क्षेत्रात जागतिक दर्जाचे नेतृत्व तयार करणे हा मूळ उद्देश आहे. एम एस एम ई वर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. परिषदेचे आणखी एक मनोरंजक वैशिष्ट्य म्हणजे स्टार्टअप एरिना, जेथे स्टार्टअप्स त्यांची उत्पादने प्रदर्शित करू शकतात आणि स्टार्टअपमधील गुंतवणुकीच्या संधी शोधण्यासाठी एक गुंतवणूकदार संमेलन असेल. तीन हजाराहून अधिक व्हिजिटर, तीनशे पन्नास पेक्षा जास्त कंपन्यांचे प्रतिनिधी, पंचवीस पेक्षा जास्त गुंतवणूकदार, वीसहून अधिक उद्योग क्षेत्रातील मार्गदर्शक आणि पाचहून अधिक सरकारी आणि उद्योग क्षेत्रातील संघटना यात सहभागी झाल्या आहेत. सदरील प्रदर्शन हे पुणेकरांसाठी विनामूल्य आहे, असे एम I जीचे अध्यक्ष मनोज बेहेडे यांनी सांगितले. अधिक माहितीसाठी संपर्क रामकुमार शेडगे, जनसंपर्क मीडिया सर्व्हिसेस, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर छप्पन्न शहाण्णव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.